कोणाला तरी भेटायला चाललो हो ना बाबा? आपण कोणाला भेटायला चाललो?
आजीला गावाला.
हा, आरती माऊला भेटायला चाललो है ना. तर आज मी स्पेशल पण सगळे तिला ओळखते आणि मी पण ओळखते, तर तिच्या घरी चाललो. बघा, पाठीमागचं बॅकग्राऊंड ओळखता का? कोणाचं घर आहे?
आरबीआई की कई
लवकर लवकर कमेंटमध्ये सांगा की घर कोणाचं आहे आणि मी कोणाच्या घरी आले ना ते पण दाखवते.
पहला ई एम आई पाँच को जाएगा, उसके बाद उसमें तीन ऑप्शन है, दस को करा सकता है, पंद्रह को करा सकता
खूप भारी स्वभाव म्हणजे एकदम भारी, जगात यारी दुनियादारी.
है। हाँ, तो
हे बघा,
दोस्ती है हमारी. ये
बारह हजार का डिडक्शन आएगा।
एकदम भारी.
अगर विचार केला ना मनापासून की आपल्याला कोणाला भेटायला जायचं आहे तर नक्कीच आपण जाऊ शकतो.
खरंच खरंच मध्ये मध्ये
योगेश बाळा, हॅलो.
चाहिए तो ऐड कर दूंगा लोन अमाउंट में और कर दूंगा।
भारी वाटतं ग, मस्त मस्त. तर बघा, मी आरती ताईकडे आले.
उसमें प्रोसेसिंग फीस रहेगा और ईएमआई अपना स्टैम्प ड्यूटी रहेगा, जी एस टी रहेगा, प्लस एक गैप इंटरेस्ट होता है।
सकाळ किती आम्ही एक दोन महिना झाला भेटतोय ना ग, एकदम मनातून. आरती ताईचा स्वभाव खूप भारी आहे बरं का.
जो ईएमआई है वो नवंबर से चालू होगा ना, अक्टूबर में ईएमआई नहीं जाएगा।
कोमलताई पण खूप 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 स्वीट आहे.
असं काही नाही. काढलेत, ठेव, त्याचं लय वजन आहे, पोट दुखल तुझं.
चला माझ्या. नाही नाही नाही, असं नाही बोलायचं. योगेश, ए योगेश, योगेश, चला चला.
अयो, तुला उचलाल का?
योगेश डान्स करायचा? डान्स डान्स कर, डान्स
कितना लेना है बताओ ना, ईएमआई पे बता दूंगा।
ते काय म्हणते, तुझ्या मोबाईलमध्ये डान्स करायचा आहे.
डान्स करायचा. ए तिकडं तिकडं काढते ना व्हिडिओ.
हा, मी लॉंग घेते. त्यांनी जेवण बघ कसलं भारी जेवण बनवते ग तू. हे काय चिक काय पनीरची आणि ही बिर्याणी बघा.
पनीर चिल्ली बिर्याणी
आणि स्पेशली हे टाकले मला पीस लॉलीपॉप.
काय कलर लॉलीपॉप
आरती ताईने जेवायला बनवले बघा. आरती ताई पण भूक नाही ग मला. हे बघा, आरती ताईने स्पेशली बघ किती मस्त ग, तुला सगळं येतं ग आरती ताई. खरंच यार, जेवणामध्ये एक नंबर जेवण बनवते.
या जेवायला सर्वांनी, या बिर्याणी खायला, बिर्याणी खायला या.
या जेवायला सगळ्यांनी, सगळ्यांनी या जेवायला.
कोणाला खायची सांगा बिर्याणी.
बरोबर नाही ग आरती ताई. हे बघा, साडी घेतली आरती ताईने, मला माहिती आहे.
चालू आहे का?
हा, चालू आहे. असं चुकीचं आहे,
चुकीचं नाहीये, चुकीचं नाहीये,
चुकीचं आहे, चुकीचं चुकीचं आहे, बरोबर नाही. आपण फ्रेंड आहेत ना, फ्रेंड आहेत ना आपण, फ्रेंड मध्ये असं चालतं.
साडी घेणं चुकीचं नाही ग. सांग, ठीक आहे ना?
हे बघा आरतीताईने साडी. आरतीताई प्लीज राहू दे, खरंच राहू दे, तू माझा ऐक.
काय चला, कोमलताई चालली आहे.
भारी वाटतं गं.
कोमलताई भेट ग नंतर नक्की.
नंतर नक्की नक्की नक्की. चालले मी आता आरतीताईच्या घरून. मस्त जेवण खाण वगैरे सर्व झालं आणि चालली मी आता.
बसले रिक्षामध्ये.
माझ्या हातावर राहू दे.
ते बघा, आरती ताईनं दिले आईस्क्रीम घेऊन त्याला खायला.
बघ, सांडत आहे म्हणून खाय पटकन.
कुंज बिहारचा वडापाव एकदा बघून घ्या, तुला भारी आहे. आणि दाखवते कुंज बिहारचा वडापाव कुठे आहे तो. बिहारचा वडापाव लय भारी भेटतो इथे. वडापाव म्हणजे एक नंबर असतो.